नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही तर थंबनेलला पाहिलेलं आहे, अगदी बरोबर आहे. ते म्हणजे मिरचीमध्ये ना असं बेसनचं मिश्रण घालून आपण रेसिपी करणार आहोत. अगदी सर्वांना आवडेल बरं का. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. इथं ना सुरुवातीला आपल्याला हव्यात मिरच्या. तर मिरच्या बघा ह्या पोपटी रंगाच्या आहेत, मिरच्या ह्या जाड आहेत आणि तिखट म्हणायला गेलं तर ह्या मिरच्या जरा कमी असतात तिखटाला. तर इथं नगामध्ये सांगायला गेलं तर 10 ते 11 इतक्या ह्या मिरच्या घेतल्यात आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतक्या ह्या मिरच्या आहेत. आता मिरची ना आपल्याला कापायची आहे कशी बघा, मधीतून पोटातून अशी चीर मारायची आहे सरळ आणि आतमध्ये ज्या बिया आहेत ना त्या काढून घेणार आहोत. अगदी नाही काढला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, पण इथं मी काढून घेणार आहे. म्हणजे जरी तिखट मिरच्या असतील ना तर ह्याच्यातल्या बिया काढल्या तर अजिबात मिरच्या हे तिखट लागणार नाही. बघा मध्येत ना सरळ असं चाकूने अलवारपणे कापून घ्यायचं, म्हणजे बरोबर लाईनशीर अशी आपली ही मिरची कापली जाते आणि त्याच्या आतमधले जे बिया आहे ना ते सहजपणे बाहेर काढायला येते. आपण ह्याच्यामध्ये बटाट्याचा मसाला भरणार आहोत, त्याच्यामुळे ना आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. सर्व मिरच्या अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत बघा छान प्रकारे. चला आता ह्याच्यासाठी आपण मसाला जो भरणार आहोत तो पाहूयात कसा करायचा. सुरुवातीला इथं थोडीफार बटाटे घेतले, छान स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेत, मधीतनं चिरून घेतलेत म्हणजे ते लवकर शिजले जातात. सर्व बटाटे कुकरमध्ये काढून घेतले. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, साधारण एक ग्लासभर इतकंच घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे बटाटे शिजल्यानंतर चवीला लागतात, पचक लागत नाहीत. आता कुकरचं झाकण लावून ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढूयात म्हणजे छान प्रकारे आपला बटाटा शिजला जाईल. तर इथं आपण एक वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 8 ते 9 इतके हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, 2 चमचे इतके धणे, पाणी न घालता भरड असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथं झाला हा आपला ठेचा तयार. जर तुमच्याकडे ठेचा असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. तोपर्यंत बटाटेसुद्धा छान प्रकारे शिजले गेलेले आहेत. आता आपण ह्याच्यावरची जी साल आहे ती काढून घेणार आहोत. साधारण बटाटे इथं 0.75 किलो घेतला, इतका बटाटा आपल्याला लागणार नाही, पण मसाला हा मी जरा जास्तीचा करणार आहे. आता पावसाळा सुरू आहे, पावसाळा म्हटलं की गरमागरम काही ना काही खायला हवं असतं. तर आज करत आहे वडापाव, त्याच्यासाठी मी जास्त बटाट्याचा मसाला केला. सर्व सोललेली बटाटी ना छान प्रकारे मॅशसुद्धा करून घेतले. आता गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये 1.5 पळी इतकं तेल घातलं, अर्धा चमच इतकी मोहरी, पाव चमच इतकं हिंग, कढीपत्ता ना चिरून घातला आणि आपण केलेलं वाटण होतं ना ते संपूर्ण घातलेलं आहे. पाव चमच इतकी हळद घालूयात आणि ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना छान प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे. गॅस मात्र बारीक ठेवायचं. पावसाळा सुरू आहे, मग पावसाळा म्हटलं की आपल्याला गरमागरम काही ना काही खायला हवं असतं. तर ह्याच्या अगोदर बघा मी कांदा भजी कुरकुरीत कशी करायची ह्याचा व्हिडिओ अपलोड केला, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. त्याचबरोबर बटाटे वडे म्हणजेच की वडापाव कसा करायचा ते सुद्धा दाखवलं. आणि आज आपण करत आहोत मिरचीचा वडा, तेही अगदी सोप्या पद्धतीत आणि खायला म्हणाला तर एक नंबर. आता सर्व बटाटे उकडलेले मॅश केलेले होते ना, तर संपूर्ण बटाटा घालून घेतला.
चवीनुसार मीठ घातलं आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. बघा हा तर आपला हा बटाट्याचा मसालासुद्धा तयार झाला. आता आपण ही कढई खाली काढून ठेवूयात आणि छान प्रकारे सर्व सारण हे थंड करून घेऊयात. तोपर्यंत इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये घेणार आहे बेसनचं पीठ. बेसनच्या पिठामध्ये गुठळ्या होतात, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप आणि नंतर 1 कप, एकूण 1.5 कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला पावसाळा स्पेशल म्हणजेच की कांदा भजी, बटाटा भजी, त्याचबरोबर वडापाव ह्याचं जर व्हिडिओ पाहायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईलच, पाहायला विसरू नका. आता बघा सर्व बेसनचं पीठ चाळून घेतलं. बेसनचं पीठ चाळून घेतल्यामुळे ना त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, त्याच्यामुळे चाळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ओवा. तर पाव चमच इतका मी हातावरती ओवा घेऊन चोळून घालणार आहे. तर त्याच्या अगोदर पाव चमच इतकी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आता आपल्याला इथं मात्र थोडंच घालायचं आहे, कारण आपण जो बटाट्याचा मसाला केला त्याच्यासुद्धा मीठ वापरलेला आहे. एक पाव चमच इतकं लाल तिखट घातलं. सुकट जिन्नस सर्व सुरुवातीला आपल्याला छान प्रकारे हे मिसळून घ्यायचे आहेत. नंतर थोडं थोडं पाणी घालून ना आपण एक मिश्रण करून घेणार आहोत. हे मिश्रण जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त पातळ ठेवायचं नाही. आपण करत आहोत मिरची वडा. मग मिरची वड्यासाठी जे वरचं आवरण जे आहे ना ते मिरचीला लागायला हवं इतपत जर अशी असं घट्ट ठेवायचं. ह्याच्यापेक्षा जाड ठेवायचं नाही, नाहीतर जे आवरण आहे ना ते खूप जाड असं बनेल. आणि जर पातळ जर ठेवलात ना तुम्ही तर काय होईल माहिती आहे का, मिरचीच्या वरती आवरण राहणारच नाही, निघून जाईल. म्हणून ह्या बेसनच्या मिश्रणामध्ये आपल्याला सोडा वगैरे टाकायचं नाही. पण मी बाजूला हे मिरचीचे वडे तळण्यासाठी तेल गरम केलं ना तर पोहे खायचे 2 चमचे इतकं तेल ह्याच्यामध्ये घालून मिसळून घेतलेलं आहे बरं का. तिथं थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे. ह्या टाईपचं मिश्रण होण्यासाठी तुम्हाला पाण्याचं प्रमाण बरोबर सांगता येत नाही, पण चमचा उलटून वरून रेष मारून बघायची, लगेच मुजली जात नाही, म्हणजे हे आपलं बेसनचं मिश्रण बरोबर आहे समजायचं. आता आपण बघा मिरच्या ज्या चिरून घेतल्या मधीतनं पोटातून त्याच्या बिया काढल्या होत्या बघा, तो आपण केलेला मसाला ना त्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. भरपूर भरपूर असा भरायचा, म्हणजे खायला छान लागतो हा मसाला. बऱ्याच जणांना बघा ही मिरची ना तळलेलीसुद्धा आवडते, म्हणजे मसाला न घालता तुम्ही बेसनचं मिश्रण करून त्याच्यामध्ये घोळून ना ही मिरची डायरेक्ट तळून घेतलात तर एक नंबर लागते. शिवाय तुम्ही ह्या मिरचीचं भरीतसुद्धा करू शकता. ह्याच्या अगोदर ना मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे मिरचीचं भरीत, म्हणजे भाकरी चपातीसोबत ना अगदी छान तोंडाला चव येते असं ही मिरची भरून होते. पण आज हे मिरचीचं करत आहोत आपण मिरची. तर बघा सर्व मिरचीमध्ये बटाट्याचा मसाला भरून झाला. आता आपण हे बेसनचं मिश्रण अगोदरच केलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला ही मिरची बुडवून घ्यायची आहे. बघा इथं मी बोटाने तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते, अगदी छान प्रकारे कोटिंग होतं ह्या मिरचीच्या वरती बेसनचं. आता कढईमध्ये बघा तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता एक एक करून ही मिरची ना ह्या बेसनच्या मिश्रणामध्ये घोळून घ्यायची आपल्याला डुबवून, आणि छान प्रकारे तेलामध्ये सोडून द्यायचे. एका वेळेस किती मावतात तेवढ्या सोडू शकता आपण, शक्यतो करून जास्त सोडायचे नाहीत, अगदी 3 ते 4 सोडायच्या, नाहीतर हे ना एकमेकांना चिटकून बसण्याची शक्यता असते. मग आपण जर मध्येतनं सोडवायला गेलो तर काय होतं माहिती आहे का, बेसनचं मिश्रण एकाच मिरचीला जास्त लागतं, मग दुसऱ्या मिरचीला लागत नाही, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे 2 मिरचीच्या मध्ये थोडासा गॅप ठेवायचा, एकमेकांना चिटकू नये ही काळजी घ्यायची आहे.
आता गॅस मध्यम ठेवून छान क्रिस्पीपणा येऊसपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आता तुम्हाला वरून बघूनच समजत असतील, अगदी छान ह्या मिरच्या तळायला लागल्यात, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आतपर्यंत त्या कच्च्या राहायला नको म्हणून गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे आणि असा रंग येऊसपर्यंत तळून घ्यायचा आहे. म्हणजे कसं छान कुरकुरीत आपल्या ह्या मिरच्या लागतील. आता इथे एक बॅच तळून झाली की मिरच्या काढून घेतल्यात. आता दुसरी बॅचसुद्धा मिरच्याची आपल्याला अशीच सोडायची आहे. बेसनचं कोटिंग जे आहे सगळ्या मिरचीला लागायला हवं इतपत आपल्याला हे डुबवून घ्यायचं आहे. बघा बाकीच्यासुद्धा मिरच्या अशा प्रकारेच तळून घेतलेल्या आहेत. आता सर्व मिरच्या इथं तळून झाल्यात, एका चाळणीवरती काढून घ्यायच्या, म्हणजे एक्स्ट्रा जर तेल असेल तर निघून जाईल. या मिरचीचा वडा बघा अजिबात तेलकट झालेला नाही, मस्तपैकी असा झालेला आहे. तुम्हाला इथं बघून अगदी खाऊ काय असं झालं असेल. आता पावसाळा सुरू असल्यामुळे काहीतरी गरमागरम खायला असतं, मग नेहमीच आपण बटाटवडा किंवा कांदा भजी तर खातोच, मग हे मिरचीचे झणझणीत वडे खायला म्हणाल तर एक नंबर लागतात, कारण आतमध्ये जो मसाला वापरलेला आहे तो सुद्धा आपण तिखट हिरवी मिरचीचा वापरल्यामुळे अगदी छान वरून क्रिस्पीपणा ह्या भज्यांना आलेला आहे. तुम्हाला एक आतून मोडूनसुद्धा दाखवते. बघा छान प्रकारे आतमधून सुद्धा मिरच्या आपल्या नरम झाल्यात, म्हणजेच की शिजल्या गेलेल्या आहेत. बघा दिसायला देखील अगदी छान चविष्ट अशा झालेल्या आहेत. नक्कीच थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, असेच रेसिपी पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.